तर हे बघा, आज मी तुम्हाला आहे ना कारल्याचा ठेचा दाखवणार आहे. आणि असा ठेचा जर बनवला तर जे घरात कारले खाणार नसले ते सुद्धा एकदा हा नक्कीच खातील, याची मला पूर्ण खात्री. आता हे बघा, याच्यासाठी लागणार आपण साहित्य. हे बघा, कारले घेतले, गावरान कारले, आणि त्याच्यासाठी लागणार थोडीशी लाल मिर हिरवी मिरची, थोडंसं लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि थोडीशी चिंच, अर्धा लिंबू, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद आणि एक चमचा धना पावडर. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे बाजूला ठेवून घेऊ आपण. आता हे कारले आपण कट करून त्याच्यातलं बी काढून घेणार आहे. हे जे बी आहे ना, हे सगळं काढून घ्यायचं कारल्यातलं. आणि एकदा ही चटणी नक्की ट्राय करा, कारण ही चटणी अजिबात कडू होत नाही आणि जे न खाणारे ते सुद्धा या चटणीला नक्कीच म्हणतील वाव खूप छान झाली आहे, एकदा आपण खाल्लीच पाहिजे. तर हे बघा, असं करून आपल्याला हे सगळे कारले त्याच्यातलं बी काढून घेऊन आणि बारीक बारीक काप करून घ्यायचे. तर हे बघा, सगळ्या कारल्याचे आपण काप करून घेतले, अगदी व्यवस्थित छोटे छोटे करायचे, लय छोटे नाही लय मोठे नाही, असे मीडियम साईजचे काप करायचे. आणि हे जे आपली चिंच आहे ना, हिला अशी बारीक करून घ्यायची. हे बघा, अशी बारीक करायची जेणेकरून तिचा त्याच्यामध्ये अर्क उतरेल सगळा चिंचेचा, असा आंबटपणा थोडासा आला पाहिजे. तिला पाण्यात भिजवायची नाही आहे, फक्त असेच काप करून घ्यायचे त्याचे, असे छोटे छोटे दोन हे असले तर बोटक असले तरी चिंचेचे चालेल. आणि आता हे उरलेले जे आपलं कारल्याचे हे काप आहे ना, अगोदर आपण हे कारल्याचे काप नंतर काढायचे. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे सगळं टाकून घेऊ, मीठ नाही टाकायचं, फक्त आलं ल मिरची आणि लसूण हे आपण मिक्सरमधून काढून घेऊ. तर हे बघा, आपला ठेचा बारीक काढलाय आपण, असं जाडसर काढायचा, लय बारीक पण नाही काढायचा. आता ठेचा काढून झाल्यानंतर तो एका वाटीमध्ये असा काढून घ्यायचा. सॉरी, आता हे जे काप आहे आपले, हा ठेचा ची प्लेट बाजूला ठेवायची. आता हे थोडे थोडे करून असे थोडे थोडे घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्याला लावायचे. ते भांडं भरलेलं असलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण ते जे मिरचीचं हे मिरचीचं जे राहिलेलं साहित्य आहे ते त्याच्यातच जाणार आहे. आपल्याला हे परत मिक्सरला थोडंसं जाडसर काढून घ्यायचं आहे, जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाड पण नाही, असं मीडियम साईजमध्ये काढून घ्यायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आपण हे आता काढले. हे बघा, हे असं जाडसर काढायचं, ठेचा काढतो तसंच, पाणी घालायचं नाही, एकदम कोरडं आणि छान असं जाडसर काढायचं. आणि एक चाळण घ्यायची, चाळणमध्ये हे सगळं साहित्य आपण जेवढे कारले असेल तेवढे काढून घ्यायचे आणि आपण चवीनुसार त्याच्यात तिखट क कोणाला कसं पाहिजे कोणाला कसं नाही, चवीनुसार आपण मिरच्या त्याच्यात घालायच्या.
आमच्या घरात थोडंसं तिखटच लागतं आणि ती कारल्या चटणीचं एक खासियत आहे की थोडीशी अशी छान झणझणीत झाली की छान वाटते. आणि ही चटणी मुलंसुद्धा, मुलांना कारलं म्हटलं की खूप कंटाळा येतो, पण मुलंसुद्धा ही चिं ही कारल्याची ठेचा अगदी आवडीने खातील याची मला नक्कीच खात्री आहे. आणि तुम्ही एकदा ट्राय करा म्हणजे तुम्हाला पण समजेल की मी इतकी खात्रीने का बोलते. आता आपण हे राहिलेले कारले आपण परत काढून घेणार आहोत. तर बघा आपले सगळा ठेचा कारल्याचा काढून झाला आहे. हे बघा असं जाडसरच काढले गेला पाहिजे तो. आणि आता हे जे मिक्सरचं भांडं भरलेलं आहे हे आपण यात काय करणार, याला बेसिंगच्या नळाखाली आहे याच्यातच धुवून घ्यायचं आणि हे पण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण बघू जोपर्यंत हिरवं पाणी जात नाही तोपर्यंत कारले स्वच्छ धुवून. तर हे बघा पिळायचे, त्याच्यात अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. हे बघा किती छान असे मी स्वच्छ धुवून आणि पिळून घेतले ते. आता आपण कढई गॅसवर ठेवूया. हे बघा मी गॅस चालू केलाय. आता याच्यात आपण तेल टाकूया, दोन वरगळी टाकायचं. आता आपलं तेल तापलंय तर आपण सगळ्यात पहिली प्रोसेस काय करणार आहे, हे जे मीठ आहे ना, मीठ अगोदर कधीही तेलात टाकायचं, त्याने खूप चव येते आणि छान भाजी पण लागते. आता तेल तापून झालंय. आता आपण याच्यामध्ये काय टाकणार आहोत, हा ठेचा. आणि ठेचा एकदम छान असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला. छान असा लालसर झाला का मग आपण त्याच्यामध्ये थोडीशी धना पावडर टाकू आणि हळद हे पण टाकून द्यायचं आहे. हे बघा ठेचा छान लाल झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये छान अशी धना पावडर आणि हळद टाकून घेतली आहे. नंतर गॅस मीडियम फ्लेवरवर करायचा, फ्लेवर सॉरी. आता हे बघा इतका छान असे चटणीला कलर आलाय. आता आपण याच्यात टाकणार आहोत हे चिंचेचे दोन तीन काप केलेले ते, आणि ते पण छान असे परतून घ्यायचे जेणेकरून ती चिंच पण थोडीशी असे त्याचा आंबटपणा सोडेल. आणि हे झाल्यानंतर आता छान अशी परतून झाली बघा चटणी आपलीवाली. आणि ती छान परतायचीच, कारण ती परतल्याशिवाय तिला छान अशी चव येणार नाही. हे बघा सगळाच एकजीव झालंय छान. आता हा ठेचा त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. हे बघा असं करून टाकायचं. हे बघा किती छान असं भुरभुरीत कारल्याचा ठेचा मी तुम्हाला दाखवते. गॅस एकदम कमी करायचा आहे आणि तिला छान एकजीव करून घ्यायचं आहे, छान मिक्स करायची ती, जेणेकरून तो सगळा ठेचा हा चटणीला लागले पाहिजे, त्या ठेच्याला कारल्याच्या याला. मिरची जेवढी आपण परतवलेली ना तेवढी सगळी कारल्याच्या याला लागली पाहिजे, कारल्याच्या ठेच्याला. हे बघा आणि याच्यात आपल्याला आता फक्त हा जो लिंबू आहे, अर्धा लिंबू, हा लिंबू पिळायचा आहे त्याच्यामध्ये. आणि लिंबू पिळल्यानंतर त्याला परत एकदा एकजीव करायचं आणि तो एकजीव झाला की एकदम कमी गॅसवर, फुल गॅस करायचा नाही, एकदम कमी गॅस, त्याच्यात पाणी टाकायचं नाही, काहीच नाही, फक्त आणि फक्त लिंबू. हे बघा, आता आपण त्याला झाकून ठेवूया, मी पुढे दाखवते तुम्हाला. तर हे बघा, आपण असं मध्ये त्याला झाकण काढून हलवत राहायचं मध्ये मध्ये बरं का. हे बघा किती छान असा लालसर झालाय तो. आता आता तो होत आलाय, अजून पाच मिनिटं त्याला ठेवायची गरज आहे. हे बघा इतका छान असा आपला कारल्याचा ठेचा झाला, इतका सुंदर झालाय की बास कधी तो. आता आपण त्याला अजून पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं त्याला झाकून ठेवायची गरज आहे. एकदम कोरडा आणि असा छान, खूपही कोरडा होत नाही तो. हे बघा आपला कारल्याचा ठेचा आता तयार झालाय. हे बघा किती सुंदर असा कारल्याचा ठेचा झालाय बघा, तुम्ही पाहू शकता. आता याला आपण छान एखाद्या अशा गॅस बंद करून टाकायचा आणि आणि हे कमीच गॅसवर शिजवलं गेलं पाहिजे. हे बघा इतका सुंदर असा, हे बघा, आणि हा करून ठेवला तरीही हा राहू शकतो. हे बघा इतका सुंदर असा कारल्याचा ठेचा आपला तयार झालाय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि pyaari_laxmi and Family या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा कारल्याचं ठेचा किती छान झालं आहे. तुम्ही बाय, धन्यवाद.